अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय आणि सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबवण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सात जानेवारी रोजी राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना शंभर दिवस उद्दिष्टपूर्तीबाबत सात सूत्री कार्यक्रम दिला होता. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी स्वच्छता मोहीम ही केवळ अभियान प्रशासकीय न ठेवता आपल्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव धान्य दुकानदारांना देखील सदर मोहिमेत सहभागी होण्यास आवाहन केलं असता शनिवारी सकाळी अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय आणि सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी रेशन दुकानदारही स्वच्छता मोहिमेत स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले. अन्नधान्य वितरण कार्यालयातील साफसफाई, रेकॉर्ड मेंटेनसह सोबतच आजूबाजूच्या परिसरात शोभेची रोपही लावण्यात आली. त्यामुळं कार्यालयात प्रसन्न वातावरण निर्माण झालं. याच पार्श्वभूमीवर नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणं निकाली काढणं, अन्नदिन सप्ताह, लाभार्थींचे ई के वाय सी, आधार आणि मोबाईल सीडिंग, सोप्या पद्धतीनं ऑनलाईन नवीन आणि दुबार ई शिधापत्रिका मिळवणं, स्वच्छ धान्य लाभार्थींना मिळावं याकरता जनजागृती करण्यात आली. तसंच अन्नधान्य वितरण कार्यालयाअंतर्गत असलेल्या परिमंडळ कार्यालयातही आलेल्या नागरिकांची कामं वेळेत आणि गतीनं होतील यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यावेळी अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, लेखापाल वैभव ठोकळ, रेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, पंच कमिटी सदस्य शिवशंकर कोरे, जिल्हा उपाध्यक्ष उमेश आसादे, अ झोन अध्यक्ष अभिजित सड्डो, झोन अध्यक्ष बसवराज बिराजदार, सचिव राहुल पवार, जिल्हा सचिव राज कमटम, जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर यांच्यासह शासकीय कर्मचारी, रास्तभाव धान्य दुकानदारांची उपस्थिती होती.